गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आणि स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज काही लुक चेंज दिसतं तुम्हाला, तर कोणीतरी मला म्हणत होतं की किती सांगायचंय मला, किती सांगायचंय, आणि मी त्यांचं ऐकलंय, म्हणजेच माझ्या केसांचं ऐकलंय. ते मला बरेच दिवस म्हणत होते अरे मला कापून टाक, अरे आम्हाला कापून टाक. तर मी शेवटी काल हेअरकट केला आणि जरा थोडं मोकळं मोकळं वाटतंय, कारण खूपच दिवस झाले गावी वगैरे जाण्याच्या गडबडीत राहून गेलं होतं आणि आता जरा छान वाटतंय. तर आज आपण आहोत घरी आणि आता नॉर्मली गुड मॉर्निंग मी म्हणालो, पण ॲक्च्युली झाले आफ्टरनून आणि आपण आता लंचला घेतो आहे जवळपास, कारण व्लॉग एडिट करत होतो रात्री जवळपास 2-2:30 वाजले होते झोपायला, तर डिलेड चालू होतं थोडं स्केड्यूल. आणि चला जेवण घेऊया. तर या मंडळी जेवायला आपण दुपारचं जेवण करतोय आणि आज बघा जरा मेथीची रस्सा भाजी केलेली आहे आणि आपल्या बाजरीच्या भाकरी, स्पेशल ऑल टाईम फेवरेट बाजरीच्या भाकरी आणि कांदा. Good evening. आणि आता चहा ठेवला आहे. चहा दूध टाकायचं आहे का कावेरी? अरे चहा दूध टाकायला सांगितलेलं आणि विसरलं. चहा आटून गेला बघा. अरे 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 अरे, हे बघा आता मोठा अपघात होता होता वाचला. अपघात इन the sense आलं होतं पकडीला आणि ते दुधात पडलं असतं आणि दूध नासलं असतं. सो किती हुशार आहे मी. थोडं चहा कमी दूधच आवडतं संध्याकाळच्या वेळेला, जास्त दुधाने ते कसं तरी होतं, ॲसिडिटी टाईप की काय काय कळत नाही. 2-3 दिवस झाले कमी दूधच बरं वाटतं असं. बाहेरचा चहा उकळतोय, टाकते मशीनमधून कपडे बाहेर काढलेले वाळत. हॅलो फ्रेंड्स, आणि आता आपण चाललोय बाईकवर एक्सपिरिया मॉलला जस्ट टीपी करायला, जस्ट विंडो शॉपिंग करायला. आणि रस्त्यात इथे मध्ये आहे ना देसाई गाव आहे ना, तिथे मस्त वडापाव मिळतो स्टॉलवर, म्हणजे स्पॉटच आहे तो, सगळे जाणारे येणारे थांबून खात असतात आणि ॲक्च्युली चांगला आहे. कारण आम्ही काल आहे ना म्हणजे येताना कुल्लड वडापाव आहे ना इथे शिळफाट्याला आपण म्हणजे येतो सर्कलला, तर इथे खाल्ला पण आहे ना, ते कळलं मला काय कुल्लड वडापाव कसा होता ते. ठेचा वडापाव, सॉरी कुल्लड चहा आणि ठेचा वडापाव, सॉरी. तर तो ठेचा वडापाव कसा होता ना आणि तो ठेचा पण कसा होता ना, तर ठेचावाल्यांना आपली ठेचाची व्हिडिओ दाखवायला पाहिजे का 4-5 दिवसापूर्वीची. तर ठीक आहे, पण आपण आता हा वडापाव चाललो ते हा स्पॉट खरंच चांगला आहे आणि वडापाव खरंच चांगला आहे, म्हणजे ती टेस्ट बोलावत असते आम्हाला असं वाटतं. तर आता आपण तिथे जाऊया आणि मस्त वडापाव खाऊया. बघा हे आहे ते वडापावचं ठिकाण, श्री लक्ष्मी स्नॅक्स सेंटर.
आता या नाही हिंदी टाकलं.
यूट्यूब चॅनलवर दाखवतो तुम्हाला. हे बघा, स्पेशल स्पॉट आहे वडापाव खाण्याचा, गर्दी जमते.
हॉटेल फेल आहे हॉटेल.
हॉटेल आहे, हॉटेल हॉटेल फेल आहे खरंच.
एवढा गिरायक आहे गावी. हा बंगला बांधला गावी.
त्या दिवशी आम्ही 10 वाजता आम्हाला मिळाला नाही वडापाव.
हा का नाही भेटणार ना.
चला decathlon थोडा बघूया. We are just exploring. हे बघ फ्रिस्बी 2599, मस्त ना.
ते चांगलं होतं मग.
हे बघ लांब जा ना,
हे प्लॅस्टिक.
थांब बघू. हे हवेचं आहे, बबलचं आहे.
ते मगाच छान होतं ते.
तर आता आपण निघालोय मित्रांनो ह्याच्या Xperia मॉलच्या बाहेर. आणि काही नाही, छोटा वाटला आम्हाला. म्हणजे वाशीला इन ऑर्बिट वगैरेमध्ये जातो किंवा पनवेलला ओरियन मॉलमध्ये वगैरे जातो तर किंवा कदाचित आम्ही लेट आलो असतो, तेवढं एक्सप्लोअर करायला जमलं नसेल. पण त्या मानाने म्हणजे मॅक्स फॅशन वगैरेमध्ये पण व्हरायटीज वगैरे कपड्यांच्या वगैरे कमी वाटल्या. तर ठीक आहे, तसं काही आपण ॲज सच शॉपिंग करण्यासाठी आलोच नव्हतो, त्यामुळे हा रिव्ह्यू देणे पण तसं एवढं ठीक ठरणार नाही. फक्त एक जस्ट शेअर करतोय की नॉर्मली जसा छोटा वाटला. आणि आता आपण निघतोय, आता बाईक पार्क केलेली आहे लोधा पलावामध्येच बाहेर, ती घेऊया आणि घरी जाऊया. आणि हे बघा इथे लोधा वर्ल्ड स्कूल आहे. हे ICSE board आहे, जे मी तुम्हाला काल म्हणत होतो की ICSE बोर्डला आपल्याला शक्यतो म्हणजे शुअरली नाहीच घालायचं आहे ओवीला, कारण अभ्यासक्रम आणि हे म्हणजे ऐकण्यात आणि बघण्यातून पण मी एकदा अभ्यासक्रम पाहिला होता, तर खूपच डिफिकल्ट असतो, टफ असतो आणि एवढं आपल्याला नाही पाहिजे. स्टेट बोर्डची मुलं आपण <laughs> आपण पण शिकलोच ना, उलट चांगलं शिकलो असं वाटतं.
ठीक आहे, CBSEमध्ये घालूया, थोडं कॉम्पिटिशनमध्ये पण राहिलं पाहिजे. तर मित्रांनो आता आपण पोहोचलोय घरी आणि मी रस्त्यामध्ये थोडं थांबलो होतो, मी ते शूट करायचं विसरलो. पण ॲक्च्युली घरामध्ये आपले झाडं होती ना, जी 4 ते 5 मेंबर्स होते, त्यांच्या अजून 4 ते 5 फ्रेंड्स वाढलेले आहेत. तर आपण झाडं घ्यायला थांबलो होतो एका नर्सरीमध्ये, जस्ट बघायला म्हणून थांबलो होतो, पण एवढी आवडली आणि मला ते झाडं नेहमीच आवडतातच. तर हे बघा, हे एक वेलीचं झाड घेतलं आहे, किती हेल्दी आहे बघा, किती छान वाटतंय आणि फुलं पण आहेत त्याला. हे बघा छोटी छोटी, मस्त वाटतं एकदम. मला हे खूप आवडलं. आणि नंतर हे रबर प्लांट आपण घेतलं आहे, हे तर आपल्याकडे आधीच होतं. आणि नंतर गुलाब आणि मोगरा कावेरीचं आवडतं. आणि या झाडांना मी सगळं आता सध्या रेनवॉश दिला आता सकाळीच. पण हे ना, हे बघा ना, हे मला खूप आवडलं आणि सेकंड रँकला ते आवडलं. आणि हे झाड बघा किती हेल्दी होत चाललं आहे आणल्यापासून. तर श्रीराम म्हणजे टचवूड बघा ना, हे नवीन नवीन बाळं निघाले आता काल परवाची. आणि हे बघा, हे उद्या निघेल. अचानकच मला असं एकदम हॅप्पी हॅप्पी फील व्हायला लागलं आहे. तर ठीक आहे, आता आपण जेवून घेऊया. आता आम्ही हे बघा, हे खाली का बसलोय ना, आम्ही फुल बिंज वॉचिंगच्या मूडमध्ये आहोत. Binge watch. Kaveri म्हणत होती पॉपकॉर्न करूया. श्रीराम अंबज्ञ. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेऱ्याने. टा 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 टा. हे बघा, नवरी बाई कशी सजली आहे आणि घागरा वगैरे घालून. तर तिथे बघा जाऊन बसली आहे तिच्या स्टेजवर. आणि आता मी यूट्यूब कनेक्ट करतोय, रिमोट वगैरे सगळं हातात रेडी आहे. काय काय तू कर, शेअर कर.
तुम्हाला वाटेल की TV बघून एवढे का खुश झाले, तर आम्ही खूप वर्ष झाले आम्ही अजून TV बघितला नाही, म्हणजे आम्ही TV लावलाच नव्हता.
हां, नॉर्मल थिंग तर आहे, TV बघून एवढं काय खुश व्हायचं. पण सांगण्याची गोष्ट म्हणजे आम्ही आता हा TV आहे ना पुण्याला होता, आपला पुण्याचा एक फ्लॅट होता, तो सेल आउट केला आपण आणि तिथेच ते एका बेडरूममध्ये सामान होतं आपलं. तर TV बघायलाही टाईम नसतो, ही गोष्ट खरी आहे. मोबाईलमध्ये सगळं होऊन जातं हल्ली काम, पण TV पण पाहिजे. जे सिरियल, जे ॲडव्हर्टायझिंग वगैरे जे बॅकग्राऊंडला चालू असेल ना थोडं थोडं संध्याकाळच्या वेळेला, तर ते एक मस्त वाटतं, थोडंफार लाईव्हलीनेस वाटतो घरामध्ये. स्पेशली आपल्या महाराष्ट्रीयन कुटुंबांमध्ये झी मराठी, अल्फा मराठी तुम्हाला आठवत असेल तर. बाय the way, मी हे म्हणत होतो की TV का बघून एवढं खुश होतं, तर आम्ही 3, 3.5, 4 वर्ष TVच बघितला नाही ना. गोव्यावरून आणलं, गोव्याला आलो, गोव्याला TV घेतला आम्ही, मस्त रेग्युलर वॉच करायचो, 6 महिने बघायचो.
गोव्याला घेतला होता TV आपण, 6 महिने बघितला आणि नंतर हा म्हणजे तसं फक्त 6 महिनेच बघितला, नंतर 5 वर्ष झाली आपण TV नाही बघितला.
हां,
मधला फक्त एक 6 महिन्याचा TV.
6 महिन्याचा एक Patch फक्त बघितला, मजा घेतली आणि 4-5 वर्ष काही TVच बघणं झालं नाही असं.
कारण मोबाईलवरच होऊन जायचं. TV असेल तर TV पण TV असल्याने पण फरक पडतो. मोबाईल कसं लहान मुलांना पण जवळ असते स्क्रीन वगैरे, आणि शेवटी थोडेफार दुष्परिणाम आहेत. TV कसं लिमिटेड एक असतो, आपण सगळे एकत्र बसून बघू वगैरे हे ते मजा. तर असं आमची नवरीबाई ही TV म्हणजे सजलेली आहे. आणि आमच्या घरातल्या कोणत्याही वस्तू असतील, आमची गाडी असेल, 4 व्हीलर 2 व्हीलर असेल, काही घरातलं कोणी असेल काय, तर आमचं थोडं वस्तूंशी पण जरा प्रेमाचं नातं असतं, त्याच्यामुळे असं माणसांसारखं म्हणतोय. बाकी आमचा TV सजला आणि आता उद्यापासून आम्ही TV बघणार. आता बघा, आता आपण जरा TV बघत बसलोय ना, तर हे बघा काय काय केले इथे, म्हणजे proper binge watching, popcorn, act to popcorn. चलो अब खाते. फ्रेंड्स, आपण आता एक मूवी बघतोय यूट्यूबवर. झाला आता किती अर्धा तास झाला बघतोय. पावलं पावली असा सस्पेन्स आणि थ्रिलिंग आहे ना तो मूवी, म्हणजे थोडा असा डरावना टाईप आहे वगैरे. आणि नेमकं रात्रीचा वेळ आपण तो बघतोय आणि मला थोडं म्हणजे नाही का पॉपकॉर्न वगैरे खाल्ले आपण, थोडं कॉफी प्यावीशी वाटली गरम गरम, तर मी कॉफी मागवली स्विगीवरून. आणि हे बघा, तुम्हाला कॉफी तर मी दाखवतोच आणि मूवीचं नाव बघा, तुम्ही नक्की बघा, एकदा ट्राय करा जर तुम्हाला कधी वेळ मिळाला असं रात्रीचं तुम्ही बघत असाल. आणि काय झालं तुम्हाला सांगतो, एक आता मस्त फनी एकदम किस्सा झाला. त्याच्यामध्ये ना असा सीन चालू होता ना की हिरोईन आहे ना वरती आहे ना चालली आहे, ज्या बेडरूममधून ज्या दरवाजातून आवाज येतो तिथे, ती त्या दरवाजाला असा हात लावून किंवा तिथे ती थांबून कॉन्सन्ट्रेट करून बघते आणि नेमकी आमची बेल वाजली, स्विगी इन्स्टामार्टवाला आला. आम्ही एवढं घाबरलो, म्हणजे ॲक्च्युली घाबरलो, कारण ना एकदम टायमिंग मॅच झाला. आणि हे बघा, मी कॉफी तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही बेवझिलाची 4 फ्लेवरमध्ये कॉफी आहे आणि प्रत्येक फ्लेवरचे 6-6 पॅक्स आहेत. हे बघा, हेझलनट ही क्लासिक फ्लेवर आहे, म्हणजे आपण युज्वली जी असते आपली घरी वगैरे नेसकॅफेची वगैरे. ही बटरस्कॉच फ्लेवर आहे आणि ही कोणती आहे, व्हॅनिला. तर असे 4 फ्लेवर्स आहेत आणि प्रत्येक फ्लेवरचे 6-6 सॅचे आहेत. फ्रेंड्स, हा तो मूवी आहे, blockbuster movie 609, flat number 609. कावेरीने hazelnut flavour select केला आणि मी क्लासिक कर आपलं जे युज्वली असते ती. तर हे आपण मगमध्ये टाकून घेतली आहे आणि आता फ्रॉदरने आपण बघूया, पहिल्यांदा ट्राय करतो आपण.
Oh my god, <laughs> oh my god, oh my god, oh my god. अरे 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 अरे, ओ भाई क्या कर रहा है?
अरे उडतंय.
<laughs> First time we are trying this, so we are not very familiar with this. मस्त वाटते पण ना, चमच्याने हलवून एवढी ना होत, फेसाळ होते ना एकदम.
तेच हम्म.
अरे माझी चांगली आली रे कावेरी.
<laughs>
वाव, स्मेल काय येतोय ना कावेरी? हा येतोय का स्मेल येतोय?
मस्त आहे.
अरे छान झाली.
तुझी जास्त चांगलं.
अरे यार साय केली.
जाऊ दे जाऊ दे.
ओ my God,
काय करतोय?
अरे यार, सो किचन ॲक्सिडेंट्स. तर हे बघा उडालंय पूर्ण फ्रॉदरचा. अरे माझ्या इथे उडालंय का? हा
उडाले थोडं.
ठीक आहे. तर मित्रांनो यामध्ये आपण मिल्क ॲड करून घेतलेला आहे, परत एकदा करूया.
बास झालं.
दोन्ही कप्स आपले गेलेले आहेत ओव्हनमध्ये. अँड आपण आता टेस्ट करूया कशी लागते आपली कॉफी. आणि मी क्लासिक फ्लेवर घेतलाय. म्हणजे मी असं म्हणेल की बॉर्नविटा सारखं आहे, जरा बॉर्नविटा सारखं लागत आहे. तर कॉफी नाही लागत आहे, म्हणजे कॉफी जी आपण पितो ना हॉट कॉफी, तशी एक वेळेस ही म्हणजे कोल्ड कॉफी होती ना तेव्हा चांगली लागत होती. कावेरीचा मी एक सिप ट्राय करतो.
तुला ते कोल्ड कॉफीसाठी चांगलं असेल.
बॉर्नविटा घातलेलं दूध आहे. कोल्ड कॉफी करण्यासाठी जास्त चांगली आहे मित्रांनो. म्हणजे माझं तुम्ही 100% ओरिजिनल आणि चांगला रिव्ह्यू ऐकून घ्या हे या कॉफीच्या बाबतीत. हे चांगली आहे, काय वाईट नाही आहे, हॉट कॉफी पण चांगलीच आहे, पण ते बॉर्नविटा पिल्यासारखं म्हणजे झोपताना दूध पिऊन झोपायचं असा टाईप झालं ते. आता हे <laughs> कॉफी कोल्ड कॉफी होती ना, म्हणजे जेव्हा मी थंड दूध होतो ना तेव्हा एक एक सिप ट्राय केला होता, ती जास्त चांगली लागत होती म्हणून सांगू शकतो तुम्हाला. तर ठीक आहे, आता आपला कॉफी ब्रेक झालेला, इंटरवल झाला होता मूवीचा असं समजूया, अर्धा तासच झाला, अजून एक तासाचा मूवी बाकी आहे. आणि आता आपण आपली कॉफी फिनिश करूया आणि मूवी पण फिनिश करूया आणि लवकर झोपून जाऊया, कारण थोडा लेट होईल आता, मला वाटतं 12:30 12:45 होतील झोपायला. ठीक आहे, हरकत नाही.
तर भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. आणि म्हणूनच उद्या आपण काहीतरी गोष्ट हॅपनिंग घडणार आहे बरं का. उद्या आपण चाललो आहे आपल्या बांद्रा, म्हणजे आपल्या सद्गुरूंच्या इथे पालखी जी असते, म्हणजे दिंडी असते, त्या दिंडी सेवेला चाललो आहे. तर बघूया कावेरीचा काय अटायर असणार आहे आणि मी कसं आपला म्हणजे गेटअप काय करूया आपण. तर उद्या तुम्हाला ते बघायला मिळेल. पुन्हा एकदा थोडं आध्यात्मिक वातावरण, आपली दिंडी सेवा आहे घनसोली उपासना केंद्रातून, तर आपण तिथे जाणार आहोत आणि दुपारच्या वेळेला आपण तिथे जाणार आहोत, तर तेही तुम्हाला बघायला मिळेल. तोपर्यंत या ब्लॉगला इथेच एंड करूया आणि ओके, टाटा आणि बाय बाय, बाय बाय.